अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमदायी जाऊ दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओकडे वळते. मी जे उपाय सांगते, तोडगे सांगते, सेवा सांगते, ह्या केंद्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आहेत. आपण एखाद्या ठिकाणी आपल्या घरामधले दोष असतील, आपल्या घरामध्ये काय त्रास असतील तर आपण बघा एखाद्या ठिकाणी पत्रिका दाखवायला जातो किंवा काही ठिकाणी विचारायला जातो, त्यावेळेला आपल्याला काही शांती सांगितली जाते, काही पूजा सांगितलेल्या असतात. ह्या पूजा हजार रुपये हजारो रुपये खर्च करून आपल्याला कराव्या लागतात. पण प्रत्येकाची परिस्थिती हे पैसे खर्च करण्याची नसते. म्हणून हे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे जे मी सांगते हे तुम्ही नक्की करत जा. दहा पंधरा मिनटं वेळ लागणारी ही सेवा असते, घरच्या साहित्यामध्ये करण्यासारखी सेवा असते. त्यामुळे ह्या सेवा तुम्ही केल्यात तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला नक्की फरक पडेल. तुमच्या घरातले जे काय दोष, त्रास, ज्या काय तुमच्या घरामधले कटकटी म्हणजे जे काय तुम्हाला दोष आहेत ते तुमचे सगळे निघून जातील. बघा, आपल्या घरामध्ये <clears throat> सतत पितृंचा दोष असेल तर आपल्याला काय होतं, घरामध्ये सतत भांडणं होतात, नवरा बायकोंची, मुलाची वडिलांची, मुलीची आईची, मुल बहीण भावाची, सासू सुनेची, खूप भांडणं होतात. इतकी भांडणं होतात की आपल्याला त्याचा मानसिक त्रास होतो. पैसा खूप येतो, पैसा टिकत नाही, पैसा अचानक खर्च होतो, कोण ना कोण वारंवार आजारी पडतं. मुलगा खूप शिकलाय, त्याला नोकरीच लागत नाही. मुलगा शिकलाय, नोकरी चांगली आहे, पगार चांगला आहे, सगळं गाडी बंगला आहे, पण त्याचं लग्न होत नाही. हे सगळी जी कारणं आहेत हे पितृंच्या दोषामुळे आहेत. जर आपल्याला पितृंचा दोष लागला असेल तर ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये नक्की घडत असतात. इलेक्ट्रिक वस्तू अचानक खराब होणं, गाड्या अचानक रिपेरीला येणं, म्हणजे काय ना काय वारंवार पैसे खर्च होण्यासारख्या गोष्टी घडत असतात, ह्या पितृदोषामुळे घडत असतात. तर आपल्याला पितृंचा दोष कमी करण्यासाठी परवा अकरा जानेवारीला शेवटचा गुरुवार लक्ष्मीपूजन आणि अमावस्या एका दिवशी. मग तुम्ही गुरुवार आहे, मार्गशीर्षचा पूजा करायची का नाही, अमावस्या आहे का नाही, काही नाही, त्या दिवशी गुरुवार आहे, गुरुवार मार्गशीर्ष महिन्याची लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. कारण आपण दिवाळीला मार्गशी दिवाळीला अमावस्या दिवशीच लक्ष्मीपूजन करतो, त्यामुळं ह्या गुरुवारी आपल्याला लक्ष्मीपूजन हे करायचंच आहे, अमावस्या असली तरीसुद्धा. आणि अमावस्या दिवशी आपल्याला प्रत्येक अमावस्याला पितृंचा दोष घालवण्यासाठी साधा उपाय घरच्या घरी घराच्या साहित्यातून करायचा आहे. <clears throat> आपण ज्या वेळेला हे दोष घालवण्यासाठी आपण खूप पूजा करतो, खूप उपासना करतो, खूप देवांची सेवा करतो, पारायण करतो, पुस्तकं वाचतो, मंत्र जप सगळं म्हणतो, पण आपल्या घरात सतत भांडणं होणं, सतत अडचणी पैशाची येणं, ह्या गोष्टी पितृंमुळं घडत असतात. आणि हे पितृदोष जे आहेत ते घालवण्यासाठी आपल्याला उपाय अमावस्या दिवशी करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट, एक वेळ देव रागवले, गुरु रागवलेले आपल्याला त्यांची पूजा करून लगेच त्यांचा आशीर्वाद मिळवता येतो, पण पितृंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो. म्हणून आपल्याला उद्याच्या अमावस्येला अकरा जानेवारी दोन हजार चोवीस गुरुवार मार्गशीर्षचा शेवटचा आणि अमावस्या, ह्या दिवशी आपल्याला पितरांसाठी खूप महत्त्वाची सेवा करायची आहे. आणि ही सेवा जी मी सांगते ती प्रत्येक अमावस्याला जर तुम्ही केला तर दोन तीन चार अमावस्यापर्यंत तुमच्या घरामध्ये शंभर टक्के फरक पडणारच. पितृंचे दोष निघून जाणार, पितृंचा आशीर्वाद मिळणार. काय असतं, आपल्या पितृंनी खूप आपल्यासाठी मिळवून ठेवलेलं असतं आणि आपण काय करतो, पितृ म्हणजे एक आपले व्यक्ती निघून गेली तर आपण जसे दिवस असेल तसं त्या गोष्ट त्यांना विसरत जातो आणि त्यांना विसरल्यानंतर आपल्याला त्यांचा दोष लागतो. प्रत्येक अमावस्याला पितर हे आपल्या घराच्या आजूबाजूला फिरत असतात आणि आपली घरातल्या व्यक्ती आपली आठवण काढतात का हे बघत असतात. म्हणून मी प्रत्येक अमावस्याला तुम्हाला सेवा सांगते, त्या करत जावा. काय करायचं, सकाळी उठायचं लवकर, आंघोळ करायची, तुमची घरातली देवपूजा नित्यनेमाची करायची आणि त्यानंतर तुम्ही कणिक मळायची. जेवढा दिवा बनवायचे तेवढीच कणिक तुम्ही बिन मिठाची मळायची. नाहीतर चपात्याला कणिक मळलेली आहे त्यातली कणिक थोडीशी काढून घ्या, दिवा बनवा असं नाही. जेवढा दिवा बनवायचा तेवढीच कणिक तुम्ही मळायची, मीठ न घालता मळायची आणि त्याचा दिवा बनवायचा. आणि ह्या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल तुमच्याकडे असेल तर ठीक, नसेल तर रेग्युलरचं तुम्ही जे खाता ते तेल तुम्ही घालायचं. कलाव्याचा दोरा तुम्हाला पूजेच्या दे दुकानामध्ये मिळतो तो घालायचा, नसेल तर तुम्ही साध्या कापसाच्या वाती दोन बनवून त्या घालायच्या. त्यामध्ये तुम्ही पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी टाकायची, नसेल तर आपली मसाल्याच्या डब्यातली मोहरी काळी टाकली तरी चालेल. आणि हा दिवा घेऊन तुम्ही शनी मंदिरात जायचं. जाताना तुम्ही पूजेचं काय अगरबत्ती म्हणजे खडीसाखर, मीठ, तेल सगळं घेऊन जायचं आणि तिथं गेल्यानंतर तुम्ही शनींची पूजा करायची आणि त्यानंतर हा दिवा तिथं प्रज्वलित करायचा, शनींना प्रार्थना करायची. कारण शनी दोष आपल्याला किती पत्रिकेमध्ये आपल्या कुंडलीमध्ये शनी दोष असतील तर ते सुद्धा आपले निघून जातील आणि जेवढा आपल्याला शनींचा आशीर्वाद मिळवता येतील तेवढा मिळवून घ्यायचा. तर हा दिवा त्या दिवशी तिथं प्रज्वलित करायचा. प्रत्येक अमावस्याला तुम्ही हा दिवा लावायचा शनी मंदिरात. हा पहिला उपाय, हा सकाळी उपाय करायचा. दुसरा उपाय जो आहे तो सायंकाळी सहा नंतर तुम्ही अकरा बारा वाजेपर्यंत केव्हाही करू शकता.
संध्याकाळीसुद्धा तुम्ही कणिक जेवढा दिवा बनवायचा तेवढी कणिक बिना मिठाची मळायची आणि तो <clears throat> चौ चार ठिकाणी आपल्याला म्हणजे चौ चौकला असं चौफर असतं बघा, चार ठिकाणी असं वाती घालायची, आपण तोंड करतो तसा दिवा बनवायचा आणि त्या दिव्यामध्ये प्रत्येक दिव बाजूला एक वात असं चारही बाजूला मी न तुम्हाला चित्रामध्ये दाखवलेला आहे कसा दिवा बनवाय बनवलेला आहे तो, म्हणजे दिवा कसा लावायचो. त्या दिव्याला चार ठिकाणी चार वाती घालायच्या, त्यामध्ये सुद्धा मोहरीचं तेल घालायचं. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल घालायचं, पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी त्यामध्ये टाका, नसेल तर साधी मोहरी टाकायची फोडणीची. आणि हा दिवा एक पाट किंवा एखादं डिश घ्यायचं, त्यामध्ये अखंड तांदूळ घ्यायचे, न तुटलेले न फुटलेले, त्या तांद प्लेटमध्ये ते तांदूळ घालायचे आणि त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आणि आपल्या घराच्या दक्षिण भिंतीला हा दिवा लावायचा आणि पितृंना प्रार्थना करायची, हे पितृदेव मातृदेवो भव, तुमच्या तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळू दे, आमच्या हातून न कळत कळ सॉरी आमच्या हातून कळत न कळत जर काय चूक झाली असेल, तुमची सेवा करण्यात आम्ही कमी पडलो असेल तर आम्हाला क्षमा करा आणि आमच्याकडून तुम्ही सेवा करून घ्या अशी प्रार्थना करायची आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळू दे. हे दोन दिवे तुम्ही ह्या उद्याच्या अकरा जानेवारीच्या आमोशाला करा आणि असे दिवे तुम्ही प्रत्येक आमोशाला लावत राहा. तुमच्या आयुष्यात तुमच्या ज्या काय अडचणी आहेत, पैशाच्या, लग्न संदर्भात, मुलांच्या नोकरी संदर्भात, व्यवसाय संदर्भात, आर्थिक अडचणी काय असतील, पैसा टिकत नसेल तर हे सगळे दोष निघून जाऊन तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. पितरांचा म्हणजे पिढ्यानपिढ्या पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळेल. हा उपाय तुम्ही जास्तीत जास्त प्रत्येक आमोशाला करा आणि तीन ते चार आमोशापर्यंत तुम्ही स्वतः अनुभव घ्या. आणि <clears throat> माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, कोणाला पितृंचा त्रास असेल, कोणाच्या घरामध्ये भांडणं असतील, कोणाच्या घरात मुलांची लग्न ठरलं नसेल, नोकऱ्या लागत नसतील, कर्ज झालं असेल, त्यांना नक्की उपयोगी येऊ दे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी जाता जाता सांगत असते की तुम्ही दुसऱ्याचं चांगलं चिंता, तुमचं स्वामी समर्थ महाराज चांगलं करतील. तुम्ही जर दुसऱ्याचं वाईट केलं तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला कधीही कमी पडणार नाहीत. म्हणून नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, तुमचं चांगलं होणारच. राग आला तुम्हाला, समोरच्याचं आवडलं नाही तर तुम्ही स्पष्ट बोला, पण कपटी भावना मनात ठेवू नका. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे तुम्हाला पटकन बघायला मिळतील, तुमचे फायदा होईल. आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.